श्री स्वामी समर्थ. रोज येणाऱ्या अडचणी तुम्हाला वाटेत अडथळा ठरत आहेत. ऐकून तर बघ, आज स्वामी सांगत आहेत, पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला तिथे कुठेही जागा नसो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करो, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाळा, लोकांचा जास्त विचार करू नकोस, कारण ज्याच्याकडे काही नाही त्याला हसतात आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याला जळतात. दोष तुझा नाहीच या गोष्टी जेव्हा सगळ्यांना कळतात. मनासारखं यश मिळालं नाही तर निराश होऊ नकोस. बाळा, खूप प्रयत्न केलंस, तुझा प्रयत्न सोडू नकोस. संयम ठेव, तू जिंकणारच आहेस हे मात्र विसरू नकोस. बाळा, सुखदुःखाच्या वाटेवर दुःख आणि अडचण कायम राहत नसतो. एक पाऊल पुढं तर एक मागं असतो. विचारात गुंतून राहू नकोस, काही होणार नाही. हा दिवस पुन्हा येणार नाही. आयुष्यात पुढं काय होईल याचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नकोस. पश्चाताप होईल असं काही करू नकोस. मी आहेच नेहमी तुझ्या पाठीशी, काळजी करू नकोस. आयुष्यातील अडचणी त्रास देण्यासाठी येत नाहीत, तर तुझ्या अंगी लपलेल्या क्षमतेची जाणीव करून देण्यासाठी येतात. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काही चांगल्या गोष्टी घडतात. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, जीवनात अनुभव एक असा कठोर शिक्षक आहे जो पहिलं परीक्षा घेतो आणि नंतर शिकवतो. सर्व कलांमध्ये जीवन जगण्याची कला ही श्रेष्ठ कला आहे. मला प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. श्री स्वामी समर्थ हा संदेश ऐकल्यानंतर टाईप कर. लक्षात घे बाळा, आयुष्याच्या परीक्षांना घाबरू नकोस, कारण याच परीक्षा पास केल्यानं तुला एक चांगलं आयुष्य मिळेल, जे तुझ्या आयुष्याचं सोनं करेल. अशक्य गोष्टी शक्य होतात जर विश्वास इतरांवर नाही, स्वतःवर असेल. इच्छा पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही जर तुला कधीही दोन मिनिटं थांबायला वेळ असेल. आपलीच माणसं असून तरी कित्येकदा आड येतील. वळणा वळणावरती तुझ्या कित्येक मोड येतील. सुख असेल तेव्हा विचारतील, दुःख असेल तेव्हा दुर्लक्ष करतील. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आज एक तुला महत्त्वाची गोष्ट सांगितली. सगळे तुझ्या मनाचे खेळ असतात.
ठरवलेल्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. तुझ्या कामात प्रत्येक अडचणी येतात, मनात खूप विचार येतात जेव्हा स्वामी तुमची परीक्षा घेत असतात. डोकं शांत ठेवून केलेलं कार्य वाया जाणार नाही. बाळा, तू ठरवलंयस ना तुला काय घडवायचंय, मग आता मागे वळून पाहायचं नाही. तुझं यश आता थांबणार नाही. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कामाला सुरुवात कर. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढाच काय तो विचार कर. आशीर्वाद आहे तुला स्वामींचा. डोळे बंद करूनही स्वामींचं तुला दर्शन घडेल. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप तुला दिसेल. मार्ग चुकत असेल तर मार्गदर्शनही मिळेल. बाळा, सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार. पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला एक चमत्कार घडणार. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. बाळा, वेळप्रसंगी तुझं कौतुक करणारं आणि तुला नावं ठेवणारं हे जगच आहे. जास्त काही मनावर घेऊ नकोस. वेळ आली की सगळ्या गोष्टी होतील. फक्त विश्वास ठेव, काळजी करू नकोस. कितीही भांडण झालं तरी मनात कोणताही राग न ठेवता जे लगेच गोड होतात ना, तेच खरे आयुष्याचे कलाकार असतात. पाहून तर बघ, असं कुणी लाखात एकच असतात. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. अरे बाळा, तुझे विचारच तुला श्रेष्ठ बनवतात. रूपावरून किंमत करू नकोस. यापुढे तर सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखं होणारच. असा निराश होऊ नकोस. वेळेनुसार घडणाऱ्या गोष्टी आयुष्याचं खरं रूप दाखवत असतात. खूप कमी लोक तुमच्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येत असतात. वेळीच ओळख करून घेतली तर तुला सोनेरी आठवणीचे क्षण देऊन जातात. अनेक अपयशाचं कारण म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हापर्यंत सोडत नाही तोपर्यंत तुम्ही यशाच्या किती जवळ आहेत तुम्हाला याची कल्पनाही येत नाही. बाळा, नको ते विचार, नको ते वाईट विचार असतात, ते तुला कुठे घेऊन जाणार हे कळणारही नाही. सकारात्मक विचार करून तर बघ, ते तुला जीवनात कधीच मागे पडून देणार नाहीत. यश मिळायला आणि बघायला मनावर संयम धर. लोक असं जरूर म्हणतात की तू चांगलं काम कर, मात्र हे कधीच म्हणत नाहीत की माझ्यापेक्षा चांगलं कर. स्वामी सोबत असताना सगळं काही चांगलंच घडणारच. मग आयुष्यात काही कमी पडणार नाही. सुरुवात नेहमी कठीण असते. हार मानू नकोस, विश्वास ठेवून तर बघ.
अरे माणसाच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळं आणि आतील मजकूर वेगळाच असतो. खोटेपणा आणि मोठेपणा दाखवून कधी कोणाचं मन नाही जिंकता येत. जे काही मिळतं ते खऱ्याने मिळतं. जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच असतं. प्रत्येकाचं मन तुझ्यासारखं नसतं. बाळा, आयुष्यात जास्त सुख मिळाले तर वळून बघ, मी तुझ्या मागे असेन. पण दुःखामध्ये वळून बघू नकोस, कारण तेव्हा मी तुझ्या सोबत असेन. अरे बाळा, आज हा संदेश तू ऐकलास, मला समाधान मिळालं. तुला आनंद वाटला ना, यातच सगळं आलं. तसं खूप काही काढूनही खूप काही राहून जातं. भरून आलेलं आभाळही कधी कधी पावसाविनाच निघून जातं. आता येणारी वेळ चांगलीच येणार. तू नेहमी आनंद असावं असं मला वाटतं. तू कायम सुखी राहण्याचं वरदान मी तुला देत आहे. हाक दे केव्हाही तुझ्या स्वामी माऊलीला, मी तुझ्या हाकेला धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला आज सांगत आहे. जाता जाता एवढंच सांगेन, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, मी परत येईनच. तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू या मार्गावर जिंकलास तर तू खरा ठरशील माझा स्वामी भक्त.